क्रेनच्या धडकेत एका महिलेचा मृत्यू झाल्याची घटना आज रविवारी सकाळी 9 वाजताच्या सुमारास चिमूर तालुक्यातील भीसी जांभूळघाट मार्गावरील आंबेनेरी येथे घडली. शारदा डांगे असे मृत महिलेचे नाव आहे. शारदा ही आज सकाळी 9 वाजताच्या सुमारास गुंड घेऊन हँडपंपवर पिण्याचे पाणी आणायला जात होती. दरम्यान जांभूळघाट मार्गावरील आंबेनेरी येथे शारदाला क्रेनने जोरदार धडक दिली. यात शारदाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती गावातील नागरिकांना मिळताच घटनास्थळी नागरिकांनी धाव घेतली. यावेळी स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी महिंद्रा बोलेरो पिकअप या वाहनाला पलटी करून आंदोलन केले. तब्बल 4 तास महिलेचे शव घटनास्थळावरून न हलवता तणावाची परिस्थिती कायम ठेवली. यानंतर दुपारी 1 वाजताच्या दरम्यान मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी चिमूर येथील उपजिल्हा रुग्णालयात पाठवला. मृतक महिलेच्या कुटुंबात एक मुलगी, 2 मुले, पती असा आप्त परिवार आहे. गोसेच्या कालव्याच्या नहराच्या कामावरील ही क्रेन असल्याचे सांगितले जात आहे. पुढील तपास बीसी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.